नमस्कार मी कन्नड आजपासून परत एक शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये सध्या म्हणजे सर्वजुरा असा पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्याला खरेचा फक्त राज्यात भाग बदलतच पडणार आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो कोकणात कोकणात मध्ये ते कोकणपट्टीला मात्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर को, पुणे ते पट्टामध्ये त्या नाशिक पर्यंत तेकर, तेकर मा सरी राहणार आहेत म्हणून हे लक्षात तिकडं तिकडला पाऊस मध्ये चालूच राहील पण राज्यात इतर राज्या महाराष्ट्रामध्ये पाऊस म्हणजे राज्यात पहिली गोष्ट सर्वदूर पाऊस नाही भात बदलत पडणार आहे त्याच्यामध्ये सरी येणार आहे सर्वदूर काही मोठा पाऊस नाही म्हणून हा प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेतं राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आहे एकवीस जून बावीस आणि तेवीसच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडं त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली त्याच्यानंतर अकोला त्याच्यानंतर अमरावती वर्धा भंडारा भंडारा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा या भागामध्ये सध्या म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान म्हणजे आज उद्यानपव सरी सरी येणार आहे म्हणजे रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत उद्या त्याला देखील थोडा येणार आहे पण सरून पडणार नाही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पर्यंत काही भागाला सोडून देणार आहे म्हणून हा लक्षात येतो फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हजेरी असणार आहे म्हणून हे लक्षात त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडं त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सरोदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा दाज लक्ष म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस जूनपासून ते सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे विखुरलेल्या स्वरूपाचा राहणार आहे सर्वदूर पडणार नाही म्हणून लक्षात येतात राज्यामध्ये आता हे जे वारं चालू आहेत ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण राज्यात मध्ये आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त मग सांगायचं झालं तर कोकणात मध्ये सातारा जिल्हा सांग सांगलीकडला काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर असं त्याच्यानंतर तसंच पुढं नाशिकपर्यंत शिंद नाशिकपर्यंत ते म्हणतात कोकणाच्या कोकणपट्टीचा म्हणतात ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हान झाल्याचे तर